नमस्कार मित्रांनो, lagnananter hoilach prem या मालिकेत कमालीचा ट्विस्ट आलेला आहे. मित्रांनो, काव्या आणि पार्थ चक्क डेट सेलिब्रेट करत आहे, ती पण मूवी डेट, आणि एकमेकांच्या ते इतके जवळ आलेले आहे की त्यांनाही भान राहिलेलं नाही आहे की ते काय करत आहेत. मित्रांनो, चला तर पाहूया. मित्रांनो, इथे आपण पाहतो की काव्याने आता पार्थच्या नादात हातावर एवढी मोठी क्रीम घेतलेली आहे की आता तिला समजतच नाही की या क्रीमचं मी काय करू, कारण पार्थ एवढा क्यूट आहे आणि तो बोलण्याच्या नादात कुणाला कसंही फसवू शकतो. म्हणजे तो फसवत नाही बरं का कुणाला, तो खूप प्रामाणिक आहे, परंतु बोलण्यामध्ये तो एवढा गोंधळतो की समोरच्याला कळतच नाहीये की आपण काय करतोय. आणि काव्याही त्याच्या बोलण्यामध्ये एवढी गुंतून गेली की तिने हातावर एवढी मोठी क्रीम घेऊन ठेवली की तिला सुद्धा कळलं नाही. आणि पार्थ तिची एवढी क्यूट म्हणजे मस्करी करत असतो ना, काय हो तुम्ही day cream, night cream, afternoon cream, morning cream cream कसला कसला क्रीम लावता हो तुम्ही, किती क्रीम लावता तुम्ही, बापरे. पण या पार्थला कोण सांगणार की मुलींचं तसंच असतं, मुलींना सतत मेकअप करायला खूप जास्त आवडतं. आता पार्थला सुद्धा लहानपणीच्या गोष्टी आठवतात. पार्थ सुद्धा बोलतो की मी लहानपणी खूप क्यूट दिसायचो, माझी आई सुद्धा माझा खूप छान मुलीसारखा मेकअप करायची. मग काव्या बोलते लहानपणी करायची ना, मग आपण आत्ता करूया. आणि बापरे, काव्या पार्थला खुर्चीवर बसवते आणि चक्क एवढा सुंदर त्याचा मेकअप करायला सुरुवात करते. लहान मुलीसारखं आपण लहान लहानपणी असताना कसं हातावर पावडर घेऊन एक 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 टिप टिक टिपका म्हणजे जणू काही ठिपक्यांची रांगोळी काढल्यासारखं एक एक टिपका लावायचो चेहऱ्यावर, अगदी सेम काव्याने तसं केलेलं असतं. अगदी लहान क्यूट बाळासारखं त्याच्या चेहऱ्यावर ती क्रीम लावलेली असते, जणू काही ठिपक्यांची रांगोळीच काढली काय असं मस्त कपाळावर चंद्रकोर आणि गालावर इतकं छान तिने ते केलेलं असतं. आणि बापरे, इतका मोठा पचका होतो. विक्रम काका येतात आणि ना खरंच या दोघांचं नातं खरंच क्यूट आहे. पार्थ आणि काव्या दोघे जण एकत्र असेल ना तर मालिका पाहायला खरंच खूप मज्जा येते. हे दोघे जण म्हणजे ना खरंच मालिकेचं हृदयच आहे की काय असं वाटतंय. खरंच किती क्यूट जोडी आहे, यांना पाहिलं की चेहऱ्यावर असा आनंदच येतो एकदम. इतकी सुंदर जोडी आहे यांची आणि यांचा आनंद पाहून आपल्यालाही आनंद होतो, आमचाही दिवस आनंदातच जातो. तर विक्रम काका आता पार्थवर हसत आहे, म्हणत आहे अरे काय हाल करून ठेवले, ऑफिसला येणार आहे ना की असंच येणार आहे. तर बापरे, आता सगळ्यांचीच म्हणजे या दोघांची चांगलीच फजिती झालेली आहे. पण पार्थ सगळ्या गोष्टी आनंदाने घ्यायला शिकतो, सगळ्या कधीच कोणत्या गोष्टी सिरियस होत नाही, जे होते ते चांगल्यासाठी होते. मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये सुद्धा आपण असंच करायला पाहिजे की जे काय होते ते चांगल्यासाठी होते आणि कधीच गोष्टी कोणती गोष्ट आहे ना सिरियसली घ्यायची नाही, आनंदाने घ्यायची. आता काव्या बोलते की आता आपली चांगलीच फजिती होणार, विक्रम का काका सगळ्यांना सांगणार, पण पार्थ बोलतो की आपण मजा घ्यायची, मजा करायची. म्हणजे म्हणजे पार्थ खरंच पार्थकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, आपण खरंच शिकलं पाहिजे. तर इकडे आता जीवाई फार फार आनंदी झालेला आहे, कारण जीवाने ऑफिसमध्ये एक मोठं त्याच्या मित्राचं काम करून दिलेलं आहे. त्यामुळे आता जीवाला एक मोठी अपॉर्च्युनिटी भेटलेली आहे आणि घरी येऊन तो उड्या मारत आहे. नंदिनीला सांगत आहे की नंदिनी मला खूप मोठी अपॉर्च्युनिटी भेटलेली आहे आणि नंदिनी सुद्धा खूप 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 खुश झालेली आहे. तर इकडे आता पार्थ आणि काव्याची मस्तपैकी मूवी डेट रंगलेली आहे पार्थ आणि काव्या आता मस्तपैकी मूवी डेट रंगवणार आहे, ते पण रूममध्ये आणि ते पण विथ चीज पॉपकॉर्न सोबत. तर आता ते दोघे इतके एकमेकांच्या जवळ येणार आहेत, बाप रे. काव्याने तोंडात असा पॉपकॉर्न धरलेला आहे आणि ती इतकी त्याच्यात हरवून गेलेली आहे की चक्क आता दोघेही इतके एकमेकांच्या जवळ आलेले आहेत की आता पाहतानाच अशी मनाची उत्सुकता वाढलेली आहे, धडधड अशी वाढलेली आहे. असं वाटते सगळं काही शांत झाले, वातावरणामध्ये एकदम शांतता पसरलेली आहे आणि आता दोघांचा रोमॅन्स सुरू झालेला आहे. आज खऱ्या अर्थाने पार्थ आणि काव्याच्या जोडीला म्हणजे नात्याला एक नवं वेगळंच चांगलं वळण आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता काय होणार कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.